एक जालन्याचं एक पद जे मिळालेलं आहे ताईला, ते पण आपण त्याच्यात आनंदी आहोत. आपली ताई आहे ते एक मुंडे साहेबांचं एक नेतृत्व करत आहे. एक पण बीड जिल्हा म्हणजे एक परळी तालुका ह्यांना बदनाम करण्याकरता हे लोक खूपच मेहनत घेतात. पण हे बीड जिल्हा म्हणजे एक जातीपातीवर सर्व धर्माचा आणि जातीपातीचा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी आणि विलासरावांनी एका ताटात जेवण केलं होतं. विरोधक असल्याबद्दल त्यांनी एक त्यांचं स्वागत करून त्यांच्या हातात हात घालून त्यांना हार घालून स्वागत केलं. जातपात कधीच बघितली नव्हती, फक्त एक आड
पण पण आता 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 जातपात बघितली जाते का?
आता जातीपातीवर राजकारण चालायलंय की का की हे रा राजकारण जे आहे की संतोष देशमुखची हत्या झाल्याबद्दल आम्हाला सुद्धा.